मनसे सहकार सेनेचे नेरळमध्ये 2 दिवसीय राज्यस्तरीय निवासी मार्गदर्शन शिबीर, राज ठाकरेंच्या हस्ते उद्घाटन. महाराष्ट्र नवनिर्माण सहकार सेनेचे 2 दिवसीय राज्यस्तरीय सहकार निवासी मार्गदर्शन शिबीर रायगड जिल्ह्यातील नेरळ येथील डिस्कवर रिसॉर्टमध्ये 6 आणि 7 जानेवारीला आयोजित करण्यात आले आहे. या शिबिराचे उद्घाटन मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या हस्ते होणार असून या शिबिराला राज्यातील पदाधिकारी उपस्थित राहतील अशी माहिती मनसेचे सहकार सेनेचे अध्यक्ष दिलीप धोत्रे यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सहकार सेनेचे राज्यस्तरीय सहकार निवासी मार्गदर्शन शिबिर दरवर्षी आयोजित केले जाते. यावर्षी हे शिबिर रायगड जिल्ह्यातील नेरळ येथील डिस्कवर रिसॉर्टमध्ये 6 आणि 7 जानेवारीला आयोजित करण्यात आले आहे. या शिबिराचे उद्घाटन मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या हस्ते होणार असून या शिबिराला राज्यातील पदाधिकारी उपस्थित राहतील अशी माहिती दिलीप धोत्रे यांनी पत्रकार परिषदेत दिली.
महाराष्ट्र नवनिर्माण सेना प्रणित महाराष्ट्र नवनिर्माण सहकार सेनेच्या वतीनं येत्या 6 व 7 जानेवारी रोजी नेरळ येथील डिस्कवरी रिसॉर्ट येथे सहकार निवासी प्रशिक्षण शिबिर, मार्गदर्शन शिबिर या शिबिराचं या ठिकाणी आयोजन करण्यात आलेलं आहे. या शिबिराचं उद्घाटन येत्या 6 जानेवारी रोजी सकाळी 10 वाजता महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या हस्ते होणार आहे. 2 दिवसाचं हे निवासी शिबिर आहे. या शिबिरामध्ये वेगवेगळ्या विषयावर त्या ठिकाणी मार्गदर्शन केलं जाणार आहे. मग ते गृहनिर्माण संस्था असतील, कृषीविषयक संस्था असतील, वित्तीय सहकारी संस्था असतील, विविध सेवा संस्था असतील, रोजगाराच्या संदर्भातले विषय असतील, या सर्व विषयावर महाराष्ट्रातील तज्ज्ञ लोक त्या ठिकाणी मार्गदर्शन करणार आहेत. आणि या शिबिराचा समारोप 7 तारखेला सायंकाळी 5 वाजता महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नेते बाळा नांदगावकर यांच्या उपस्थितीमध्ये होणार आहे.
या पत्रकार परिषदेला मनसेचे जिल्हा अध्यक्ष जितेंद्र पाटील, जिल्हा उपाध्यक्ष सचिन कर्णुक, जिल्हा सचिव अक्षय महाले, खालापूर तालुका अध्यक्ष विजय सावंत, कर्जत तालुका अध्यक्ष महेंद्र निरगुडकर, उपाध्यक्ष यशवंत भवारे, नेरळ शहर अध्यक्ष हेमंत चव्हाण, पर्यावरण जिल्हा संघटक अभिजित घरत यांच्यासह मनसेचे पदाधिकारी उपस्थित होते. Bureau report, Sanwad Marathi live, Karjat.
श्री गणपती संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.